नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी मसाला रोटी किंवा मसाला पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे. मस्त असा खुसखुशीत हे पराठे तयार होतात, चवीलाही अप्रतिम लागतात. भाजीला काही नसेल तर झटपट आपण हे तयार करू शकतो, पराठा बनवू शकतो. तुम्ही बघू शकता लेयर्ससुद्धा खूप छान आलेले आहेत आपल्या पराठ्याला. दह्यासोबत तर अप्रतिम लागतात. इथे मी बनवून घेतलाय, तुम्ही बघू शकता लेयर्ससुद्धा खूप छान आलेले आहेत आपल्या पराठ्याला. दह्यासोबत तर अप्रतिम असा चवीला लागतो हा पराठा. खूप छान खुसखुशीत झालाय. मस्त गरमागरम पराठा दह्यासोबत सर्व करायचा, छान लागतो. सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला रोटी किंवा पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा मीठ घालूया, 1 चमचा तेल घालायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये आपण तेल आणि मीठ घातलंय, हे सर्व या पिठामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. असं हाताने छान चोळून आणि मिक्स करून घ्यायचं. आपलं पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी हे पीठ मळून घेते. आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात शेवटी पाव चमचा या पिठावर आपल्याला तेल घालून परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला रोटी किंवा पराठा छान असं खुसखुशीत तयार होतील. अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ झाकण ठेवून 10 मिनटं असंच बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला पराठा बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी घेते 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, एक मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. धनेपूड आपल्याला थोडी जास्त घालायची आहे, कारण पराठ्याला तिचा स्वाद खूप छान उतरतो. पाव चमचा गरम मसाला आणि पराठ्याला चटपटीत अशी टेस्ट येण्यासाठी पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. इथे आपला मसाला रोटी किंवा पराठ्यासाठी लागणारा मसाला तयार करून झालेला आहे.
आपल्याला जेवढ्या साईजची रोटी बनवायची आहे तेवढ्या साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा, चांगला चोळून घ्यायचा. मग सुक्या पिठात बुडून लाटून घ्यायचा. आपण रोजची जी चपाती किंवा रोटी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. इथे मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला या चपातीवर अर्धा चमचा तेल घालायचं आहे. हे तेल आपल्याला हाताने सगळ्या चपातीला असं पसरून घ्यायचं आहे. याच्याने आपला पराठा खूप छान असा खुसखुशीत तयार होतो. वरून थोडं सुकं पीठ घालायचं. आता आपण यावर तयार केलेला मसाला घालूया. इथं मी अर्धा चमचा हा मसाला घालते. मसाला आपल्याला सगळीकडे छान असा पसरवून घालायचा आहे. इथे मी हातानेच हा मसाला असा पसरवून घेते, जेणेकरून सगळ्या चपातीला हा मसाला छान असा पसरला जाईल. आता वरून घालूया छान अशी फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर. तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर तुम्ही कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला या चपातीच्या अशा प्लेट्स पाडून घडी करायची आहे. ज्या पद्धतीने आपण हाताचा पंखा बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला या प्लेट्स पाडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. प्लेट्स पाडत असताना कोथिंबीर जर वरती येत असेल तर ती अशी हाताने मध्ये दुमडून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. असं हाताने या प्लेट्स प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या पराठ्याला छान असे लेयर्स सुटतील. आता आपल्याला एका साईडने असं दुमडत यायचं आहे, म्हणजे वाळत यायचं आहे.
अशा पद्धतीने. आणि आपल्याला हा शेवटचा जो टोकाचा भाग आहे तो आपल्याला पाठीमागच्या बाजूने असा प्रेस करायचा आहे, म्हणजे दाबून घ्यायचा आहे. इथे मी दोन गोळे लगेच तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पराठा लाटायला घेऊया. इथे मी हा गोळा घेतलाय. आपल्याला आता याच्यावर सुकं पीठ घालून अगदी अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा आपल्याला जास्त जाड किंवा खूप बारीकही लाटायचा नाही, अगदी मध्यम असा आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी अगदी अलगद हाताने हा पराठा लाटते. तुम्ही बघू शकता इथे आपला पराठा छान असा लाटला गेलेला आहे. दुसरीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हा लाटलेला पराठा मी आता थोडा वेळ या डिशमध्ये बाजूला ठेवते. इथे आपला दुसरासुद्धा पराठा लाटला गेलेला आहे. आता आपण हे खरपूस असे भाजून घेऊया. इथे मी तवा हलका मध्यम असा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आधी थोडंसं तेल लावून घेऊया. तवा छान गरम झाला की त्यावर आता पराठा घालूया. या पराठ्यावर आपल्याला बटर, तूप किंवा तेल घालून छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही हा मसाला रोटी किंवा पराठा लहान मुलांना टिफिनला किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. खूप टेस्टी हा पराठा लागतो. दह्याबरोबर तर खूपच अप्रतिम अशी चव लागते. इथे मी पराठा तेल लावून असा खरपूस भाजून घेते. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. दोघी बाजूनी आपल्याला हा पराठा एकसारखा असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला पराठा छान असा खुसखुशीत भाजला गेलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि दुसरा पराठा भाजून घेऊया.
इथे आपला खुसखुशीत असा मसाला रोटी पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हा पराठा लहान मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा देऊ शकता. खूप छान असा खुसखुशीत तयार होतो. दह्यासोबत तर खूप अप्रतिम असा चवीला लागतो. तर तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.